श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येलाच दर्श अमावस्या, दीप अमावस्या किंवा गतहरी अमावस्या असे अनेक नावाने ओळखले जाते. आषाढ दीप अमावस्या हा एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आषाढ महिन्याच्या शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी ही दीप अमावस्या साजरी केली जाते. या आषाढ अमावस्येला दीपपूजन केलं जातं. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असं म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशाने घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत असते. आणि म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये सर्व दिवे स्वच्छ करून प्रज्वलित केले जातात आणि त्या दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे देखील स्वागत केले जाते, कारण या आषाढ अमावस्येच्या दुसऱ्याच दिवशी पवित्र श्रावण महिन्याची देखील सुरुवात होत असते. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो, तसेच त्यांच्यासाठी काही ठिकाणी दिवे देखील लावले जातात, ज्यामुळे घरातील सर्व पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो. धार्मिक दृष्टीने हा दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला गुरुवारी आषाढ अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी असा इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे पितृतृप्त होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील, शंभर पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. त्याचबरोबर सर्व दोष दूर होतील, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा पितरांसाठी दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका आणि त्यामुळे तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती माता लक्ष्मीची भरभरून कृपा होईल.
हा जो मी उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्याला दीप अमावस्येला करायचा आहे. हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी सकाळी केला तरीही चालेल आणि संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला पितरांसाठी या एका ठिकाणी दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. कारण ही जी अमावस्या असते, दीप अमावस्या आहे, तर ती आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी आपले पितृ जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात. म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी पितृतर्पण, पितृ दोष निवारणासाठी काही उपाय आपल्याला करायचे असतात. जर आपण हे उपाय केले तर त्याचे खूप चांगले फायदेही आपल्याला होत असतात. आपल्याला ज्या प्रकारे प्रकाशाची गरज असते त्याच प्रकारे आपल्या पितरांना सुद्धा प्रकाशाची गरज असते. आपला जो संपूर्ण बारा महिन्याचा एक वर्ष असतो तर तो त्यांचा एक दिवस मानला जातो आणि त्यामुळेच आपल्याला त्यांचा जो खडतर प्रवास असतो तो थोडासा सुखकर होण्यासाठी काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. आपण जो हा दिवा पितरांसाठी लावतो त्यामुळे त्यांच्या वाटचालीमध्ये त्यांना प्रकाश हा मिळत असतो. त्यामुळेच आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोषापासून सुटका जी आहे तर ती मिळत असते. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घराची, पतीची, मुलाची प्रगती थांबून जाते. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. सतत घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो किंवा मग त्याचबरोबर काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव हा आपल्याला आपल्या जीवनामध्ये जाणवत असतो. मनामध्ये नेहमी नकारात्मक विचार जे असतात तर ते येत असतात. कधीच पॉझिटिव्ह विचार हे केले जात नाही. त्याचबरोबर ज्यावेळेस अमावस्या असते त्यावेळेस आपल्याला हे दोष जे आहेत तर ते प्रामुख्याने जाणवत असतात. कारण आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करत नाही, त्यांच्या नावाने दानधर्म, पिंडदान, तर्पण, अर्पण या गोष्टी करत नाही. अमावस्या ही तिथी संपूर्णपणे पितरांच्या आधिपत्याखाली येत असते आणि पितरांची सेवा ही अमावस्येला झालीच पाहिजे. मग त्यामध्ये पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणं आलं किंवा कुत्रा असेल, कावळा असेल, गाई असेल त्यांना एखादा नैवेद्य खाऊ घालणं आलं, अशा अनेक गोष्टी ह्या अमावस्येच्या दिवशी केल्या जातात. त्याचबरोबर सूर्याला ज्यावेळेस आपण जल अर्पण करतो त्याच पद्धतीचं जल हे दक्षिण दिशेला सुद्धा अर्पण केलं जातं. यामुळे हे जल जे आहे तर ते आपल्या पितरांना अर्पण होत असतं. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण ह्या गोष्टी केल्यामुळे त्याचे फायदेही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मिळत असतात. तर असा हा प्रभावी उपाय जो आहे तर तो या आषाढी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. त्यानंतर सकाळी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकून आंघोळ करायचे आहे.
आणि आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. आता जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर सकाळी तुम्हाला अकरा ते साडे अकराचा जो टायमिंग असतो तर ह्या टायमिंगमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर पाच ते सातचा जो टायमिंग आहे तर ह्या टायमिंगमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय सेम अशाच पद्धतीने दोन्ही टायमिंगला करायचं हे लक्षात ठेवा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पणती जी असते तर ती घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला कापसाची वात जी असते तर ती टाकायची आहे, जोड वात टाकायची आहे. या दिव्यामध्ये जे तेल असतं तर ते टाकायचं आहे मोहरीचं. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर पूजेसाठी जे तेल तुम्ही वापरता तर ते तेल टाकलं तरीही चालेल. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. कारण बघा, आपण आपल्या पूर्वजांसाठी जे काही दिवे लावत असतो तर ते दिवे नेहमी काळे तीळ टाकलेले असावे. पूर्वजांसाठी ज्या काही वस्तू अर्पण करतो त्या नेहमी काळे तीळ टाकलेलेच असाव्या. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. आसन ठेवायचं, त्या आसनावरती दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि हा दिवा जो आहे तर तो तुमच्यासमोर ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत जी आहे तर ती आली पाहिजे अशा पद्धतीने दिवा ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा, पितरांची दिशा मानली जाते आणि तिथे बसून तुम्हाला पितृस्तुतीचं पठण करायचं आहे. एकदा पितृस्तुतीचं पठण झालं की त्यानंतर हा दिवा उचलायचा आहे आणि आपल्या घरातील माठ ज्या ठिकाणी असतो बघा, ज्या ठिकाणी आपण किचनमध्ये पाणी भरून ठेवतो तर त्या ठिकाणी दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा तिथे ठेवायचा आहे. दिवा खूप जास्त टाइम जळाला नाही पाहिजे, अगदी अर्धा तास जरी जळाला तरीही खूप झालं. त्यानंतर दिवा तुम्हाला शांत झाला की दिव्यातलं साहित्य जे आहे तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं. दिव्याच्या खालचे जे तांदूळ असतात तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचे आहे. संध्याकाळी सेम अशाच पद्धतीने हा तुम्हाला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. जर तुम्हाला सकाळी टाइम नसेल तर तुम्ही संध्याकाळी लावू शकता. आता संपूर्ण हा उपाय झाला की त्यानंतर सर्वात प्रथम आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर आपल्या पुढचं जे काही काम असेल तर ते करायचे. कारण हातपाय धुतल्याशिवाय पुढचं काम करायचं नाही हे लक्षात ठेवा. हा खूप महत्त्वाचा नियम आहे, कारण पितरांची सेवा केल्यानंतर नेहमी हातपाय स्वच्छ धुतले जातात आणि नंतरच पुढचं काम केलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो या आषाढी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होतील. देवी लक्ष्मीची अखंड कृपा होईल. घरामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. सर्व ज्या काही वाईट शक्ती आहे तर त्याही नष्ट होतील आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल. नक्की करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.